नमस्कार, मी संजय विठ्ठल जाडे, विंचुरोळी, राहणार, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी समर्थ शेती उद्योग पांढरुली इथनं औषधं घेतले. तर तिथनं पहिल्यांदा सुरुवातीला ह्युमिक, इंटॅक आणि N21 वापरले. त्याच्यानंतर 4037 किकॉन हे पण वापरलं. त्याच्यानंतर 0946 हे पण वापरलं. तर त्यांनी एकदम मला पाहिजे तसा रिझल्ट भेटला आहे. 0946 वापरल्यानंतर त्यांनी आपल्याला वजन वाढलं. सुरुवातीला किकॉन आपलं हे वापरलं नाही. सुरुवातीला आपण इंटॅक ह्युमिक वापरल्यानंतर त्याच्या मुळी चालली. त्याच्यानंतर 1443 वापरल्यानंतर त्याची वाढ झाली. त्याच्यानंतर आपण किकॉन 4037 वापरल्यानंतर एकसारखी कोबी झाली पूर्ण. त्याच्यानंतर सिलॉन आणि 0946 वापरल्यानंतर गड्डा झाला, वजन पण वाढलं भरपूर. तर आतापर्यंत आपल्याला जे अभय सर यांनी आपल्याला आतापर्यंत भरपूर मार्गदर्शन केलं. त्याच्यानंतर विशाल सोनवणे, पांढुर्ली शेती उद्योग भांडार यांनी पण सुद्धा आपल्याला भरपूर म्हणजे नियोजन केलं. त्यांनी काय काय मारायचं, कसं कसं मारायचं, पूर्ण मला त्यांनी सहकार्य केलं. त्यानंतर मी आतापर्यंत 5 ते 6 वर्षापासून हे कोबीचे प्लॉट बनवतो. याच्यामध्ये यांचं सहकार्य असल्यामुळं यांची औषधं घेतल्यानंतर इतकं भारी सुंदर प्लॉट झाला माझ्यावाला की आजही किलो, 1.25 किलो, 1.5 किलो असं वजन आलं माझ्या प्लॉटचं. आणि एकही कसलाही डाग नाही, कसली आळाई पण नाही. यांनी पूर्ण औषध एकदम ओके दिले.